नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना ड्रेसला बघा पाठीमागून टक्स मारतो, तर त्याचं अंतर किती घेतलं पाहिजे, वरतून आपण किती घेतलं पाहिजे, टक्स कितीवर मारला पाहिजे किंवा हे मधलं अंतर किती पाहिजे, हे आपण आज बघणार आहोत. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा इथं मी एक ड्रेस शिवून घेतला आहे. आता आपल्याला त्याला टक्स मारायचे आहे. तर काय करायचं आहे बघा, वरतून आपल्याला जिथून आपण शोल्डरची टीप मारली आहे तिथून आपल्याला बराबर एक 7 इंचावर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर ह्या साईडने पण आपल्याला एक 7 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. जर गळा जर मोठा असेल तर ही मार्किंग आपल्याला 8 इंचावर करायची आहे. म्हणजे गळ्यापासून आपल्याला खाली 1 ते 1.5 इंच हे आलं पाहिजे. हे बघा, हे बरोबर आपलं 1.5 इंच येत आहे खाली. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण जी काही ही शिलाई मारली आहे तिथून टेप धरायचा आहे आणि ह्या शिलाईपर्यंत आपल्याला टेप धरायचा आहे आणि याचा मध्य काढायचा आहे. बघा ह्या प्रकारे हा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यापासून ह्या साईडला 3.5 आणि ह्या साईडला 3.5, दोन्ही साईडला 3.5 3.5, म्हणजे आपल्याला हे दोघांचं मधलं अंतर किती पाहिजे, 7 इंचाचं आपल्याला अंतर पाहिजे आहे. त्यानंतर त्या मार्किंगपासून जी मार्किंग आपण वरतून 7 इंचावर केली आहे तिथून खाली आपल्याला 9 इंचावर एक मार्किंग करायची आहे. बघा आता सपोज गळा खूप मोठा आहे, गळा समजा 9चा आहे आणि आपल्याला हा टक्स थोडा खाली आला आहे, तर हा सीट घेर आहे ना, हे बघा हे सीट घेराचं जे काय आपलं माप आहे, आपण कटचं जे काही इथं टीप मारलेली आहे, शिलाई मारलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला हा टक्स मारायचा आहे. एक लक्षात ठेवा, जी काही आपण ही शिलाई मारलेली आहे, जो काही आपला सीट घेर असेल त्याच्यावरतीच हा टक्सची आपली एंडिंग झाली पाहिजे, शेवट झाला पाहिजे. तर हा टक्स प्रत्येक वेळेस 9 इंचावरच येईल असं नाही आहे, तो कधी कधी 8 इंचावर सुद्धा येऊ शकतो. तर फक्त गळा जर मोठा असेल तर हे टक्सचं अंतर आपलं जो काही टक्स आहे तो आपला 8 इंच, 8.5, 7.5 असा येऊ शकतो. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा टक्स जो टक्स मारला आहे त्याच्या खाली आपला टक्स आला नाही पाहिजे. तर मी इथं 9 इंचावर एक मार्किंग केले आहे, नाही तर प्रत्येकाला हेच माप टाकायचं आहे, फक्त हे बघून घ्यायचं आहे की आपला टक्स याच्या खाली नाही आला पाहिजे. दोन्ही साईडला आपल्याला 9 इंचावर मार्किंग करायची आहे. आता आपण जी मार्किंग केली आहे तिथं आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ह्या दोन लाईनी झाल्या. आता आपल्याला टक्स मारायचा आहे. तर आपल्याला हे बघा ह्या प्रकारे टक्स मारायचा, असा आणि असा.
हे बघा, इथून आपल्याला आता शिलाई थोडी लॉक करून घ्यायची आहे. इथून आपल्याला कमी कमी घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं इकडे वाढवून आपल्याला गोलाईमध्ये ही शिलाई फिरवून घ्यायची. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला गोलाईमध्ये ही शिलाई फिरवून घ्यायची. इकडं कमी घ्यायचं आहे, नंतर थोडं वाढवत वाढवत इकडं आपल्याला परत कमी घ्यायचं आहे. आता इकडची शिलाई मारताना आपल्याला वरच्या साईडने आपल्याला ही शिलाई मारायची आहे. बघा, ते बघा, अशा प्रकारे आपले दोन्ही टक्स मारून झाले आहेत. हे बघा, दोन्ही टक्स आपले मारून झाले आहेत. आपण याला सरळ करून बघूया की आपले टक्स कसे आले आहेत ते. बरोबर आपले टक्स दोन्ही असे व्यवस्थित आले आहे. ते ह्या प्रकारे टक्स मारले नाही व्यवस्थित सुटसुटीत असे दिसतात आणि ड्रेस मागच्या साईडने उचकत नाही, छान फिटिंगमध्ये बसतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.